hanuman chalisa हे स्तोत्र भगवान हनुमानाची स्तुती करणारं, हनुमानाच्या महिम्याचे वर्णन करणारं एक शक्तिशाली स्तोत्र आहे. पवनपुत्र hanuman हे ज्ञान, शौर्य आणि भक्तीचे देवता आहेत. प्रख्यात कवी संत तुलसीदास यांनी लिहिलेले हे चाळीस श्लोकांचे स्तोत्र हनुमानाचे गुण आणि सिद्धीचे वर्णन करते. तुम्हाला माहिती आहे का, chalisa हा शब्द हिंदीतून आलेला आहे. chalisa म्हणजे चाळीस. हनुमानाचा गौरव करणारं, शक्तिशाली देवता म्हणून त्यांची महंता दाखवणारं हे चाळीस श्लोकांचं स्तोत्र आहे आणि म्हणूनच त्याला hanuman chalisa असं नाव पडलंय. याचबरोबर याचा अजून एक अर्थ सांगितला जातो. हनुमान चालीसाचा चाळीस दिवस पूर्ण पाठ केला तर पितृदोष, मंगलदोष, राहू केतू दोष असे सर्व दोष तसेच संकटांपासून मुक्ती मिळते. तुलसीदासांच्या असंख्य रचनांपैकी hanuman chalisa ही त्यांच्या सर्वात प्रसिद्ध रचनांपैकी एक आहे. या स्तोत्राला हिंदू भक्ती आणि साहित्यात एक विशेष स्थान आहे. यामध्ये भगवान हनुमानांचे गुण आणि त्यांची कृत्ये साजरे केले असून शौर्य, सामर्थ्य, शक्ती, संरक्षण आणि शहाणपणासाठी त्यांचे आशीर्वाद मागितले आहेत. बजरंगबलीबद्दल अशी श्रद्धा आहे की त्याला अमर होण्याचे वरदान मिळाले आहे. कलयुगातही hanuman जिवंत असल्याची मान्यता आहे. hanuman हे सहज प्रसन्न होणारे देवता आहे. त्यांची पूजा केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि येणारी संकटं दूर होतात. हनुमान चालीसाचे पठण करण्याचा आदर्श काळ हा ब्रह्ममुहूर्ताचा आहे, कारण हा काळ कोणत्याही आध्यात्मिक कार्याची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. यावेळी स्तोत्राचे पठण केल्याचे अनेक फायदे असून आपण परमात्म्याशी अधिक खोलवर जोडले जातो असं सांगितलं जातं. हनुमान चालीसाचा पाठ करण्यापूर्वी भगवान श्री गणेशाचे ध्यान करणे आवश्यक आहे. यासोबतच आपल्या कुळातील देवतांचेही स्मरण करावे. त्याचबरोबर राम नामाचाही जप करावा. हनुमान चालीसाचा पाठ करणाऱ्यांनी काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, कारण चुकीच्या कारणांसाठी किंवा चुकीच्या पद्धतीने या स्तोत्राचा अवलंब केला तर हनुमानाचा कोप होण्याची देखील शक्यता असते आणि त्याचबरोबर अनेक अडचणींचा देखील सामना करावा लागतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी स्वच्छ अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. मग हनुमानाला गंगाजलाने स्नान घालावे आणि मूर्तीवर चमेलीचे तेल आणि सिंदूर अर्पण करावे. देवाला नैवेद्यही दाखवावा. नैवेद्यात तुळशीच्या पानांचा समावेश असावा. यानंतर लाल रंगाच्या आसनावर हनुमान चालीसाचे पठण करावे. हे पठण करताना आपले मन अगदी शुद्ध असावे आणि मनामध्ये कोणत्याही शंका असता कामा नये.
chalisa पूर्ण करण्याची अजिबात घाई करू नये. आपला पूर्ण फोकस गोळा करून हनुमान चालीसाच्या सकारात्मक आणि स्वच्छ ऊर्जेमध्ये स्वतःला गुंतवून घ्यावे. प्रत्येक श्लोकाचा उच्चार मधल्यामधून न करता अगदी स्पष्टपणे करावा. याचे योग्य पठण केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते. तसंच काही ओळींचे पठण किंवा जप केल्यानंतर आपण बहुधा भरकटतो किंवा व्याप्त होतो. यामुळे बजरंगबली नाराज होऊ शकतात. त्यामुळे हनुमान चालीसाचा पाठ करायला लागल्यावर ती पूर्ण करावी. chalisa मध्ये सोडल्याने अशुभ गोष्टी घडण्याची शक्यता असते. तसेच याचे पठण करताना कोणत्याही व्यक्तीशी बोलू नये. परमेश्वरावर संपूर्ण लक्ष केंद्रित करून मनापासून पठण करावे, अन्यथा त्याचे शुभ फळ मिळणार नाही. या स्तोत्राच्या आध्यात्मिक शक्तीचा पूर्णपणे लाभ घेण्यासाठी याचा एकवीस किंवा चाळीस दिवस दररोज पाठ करावा. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कमकुवत लोकांना त्रास देणं आणि अपशब्दांचा वापर करणं टाळावे. hanuman हे दुर्बल व्यक्तींच्या नेहमीच पाठीशी असतात. त्यामुळे जे लोक दुर्बल लोकांना विनाकारण त्रास देतात त्यांच्यावर हनुमानाची कृपा कधीच राहत नाही. तसेच याचे पठण करणाऱ्या व्यक्तीने आपले जीवन प्रामाणिकपणे जगावे, खोटं बोलणं टाळावे. हनुमान चालीसाचा पाठ करणाऱ्या व्यक्तीने वाईट संगतींपासून तसेच वाईट हेतू बाळगणाऱ्यांपासून दूर राहावे. या स्तोत्राचा जप केल्याने आपण अपराध आणि लोभापासून स्वतःला दूर ठेवू शकतो. भगवान hanuman मानवजातीच्या मदतीसाठी आवश्यक ते सर्व काही करण्यावर ठाम विश्वास ठेवतात. गुन्हेगारी जगातून मुक्ती हे त्यांचे ध्येय आहे. त्यामुळे आपण स्वतःला कपट आणि लोभाच्या उद्दिष्टांपासून मुक्त करायला हवं. मंगळवार आणि शनिवार हे दोन दिवस हनुमानाची भक्ती करण्यासाठी अधिक शुभ आणि लाभदायी असतात. दर मंगळवारी आणि शनिवारी hanuman मंदिरात जाऊन देवाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा. मंगळवारी पहाटेच्या सुमारास हनुमान चालीसाचे पठण करावे, कारण हा दिवस हनुमानजींसाठी अतिशय खास असतो आणि या दिवशी तीन वेळा पठण केल्याचे शुभ फळ मिळते. या व्यतिरिक्त शनिवारी हनुमानाची पूजा करून हनुमान चालीसा पाठ करण्यापूर्वी देवाच्या मूर्तीसमोर पाण्याने भरलेले भांडे ठेवावे आणि हनुमान चालीसाचे पठण झाल्यावर ते पाणी प्यावे. या दिवशी हनुमान चालीसाचे तीन वेळा पठण करणे शुभ मानले जाते. यामुळे भक्तांवर हनुमानाची कृपादृष्टी कायम राहते. शिवाय शनिदेवाचा कोप होण्यापासून तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान कमकुवत आहे त्यांचेही रक्षण होण्यास मदत होते. शनिवारी किंवा मंगळवारी पाठ सुरू करावे आणि चाळीस दिवस सतत ते करत राहावे. हनुमान चालीसाचे नियमित पठण केल्याने जीवनातील अडथळे, संकट दूर होण्यास मदत होते आणि साधक भयमुक्त होतात. यासह भक्तांवर बजरंगबलीची कृपादृष्टी कायम राहते. असे म्हणतात की हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्या भाविकांवर प्रभू श्रीराम, भगवान शिव आणि माता पार्वती यांचीही कृपा कायम राहते.
hanuman chalisa खूप शक्तिशाली आहे आणि याचे हे काही नियम पाळणे गरजेचे आहे, तरच त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर होत असतो. त्यामुळे तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर हे नियम नक्की पाळा. तुम्हाला याच्या फायद्यांबाबत जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.